आयुष्य म्हणजे एक सुंदर प्रवास आहे. त्या प्रवासामध्ये आनंदी राहा आणि खुश राहा आणि इतरांनासुद्धा खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा, हे जग आहे ना इतकं सुंदर आहे आणि खरंच ह्या जगाचा अनुभव जर घ्यायचा असेल तर खूप म्हणजे खूप आनंदात जगायचं आणि इतरांनासुद्धा आजूबाजूला आनंद ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि मग बघा आयुष्य किती सुंदर वाटेल. आणि खरंच आयुष्य म्हणजे एका छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घेणे म्हणजेच सुंदर आयुष्य जगणे. तर बघा, मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही हे करत बसण्यापेक्षा माझ्याकडे जे आहे, माझ्याकडे जे जे आहे त्याच्यामध्ये आनंद मानणे म्हणजेच आयुष्य सुंदर जगणे. Good morning. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर 3-4 दिवस झालं ताईंनो माझा मोठा ब्लॉग काय आलाच नाही. खरंच तुम्ही सर्वांनी खूप मनापासून वाट पाहिलेली असेल, पण सर्वांना खरंच पुन्हा एकदा सर्वांचे हे करते, मनापासून माफी मागते, कारण 2-3 दिवस झाला व्हिडिओ आला नाही पावसाचा. तर तुम्ही बघतायच, अक्षरशः पाऊस एवढा पडतोय की नको नको वाटायला लागले. खरंच जेवढी पावसाची आतुरतेने वाट पाहिली होती तेवढेच पावसाने आता नको नकोसं केलेलं आहे. असं चालायचंच. सगळ्यांच्या आवडीचा ऋतू म्हणजे पावसाळा. माझ्या तर खूप आवडीचा आहे, पण भयंकर असा पाऊस पडायला लागलेला आहे आणि पाऊस पडतोय पण असा की ज्या ज्या वेळेस बरसतोय त्या त्यावेळेस असं लोकांचं नुकसानच करून चाललेलं आहे. आता काल बघा आमच्या भागामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरलं, अक्षरशः ओढा वाहिल्यासारखं रस्त्यांवरती पाणी वाहत होतं आणि आमच्या भागामध्ये बऱ्याचशा घरांमध्ये पाणी शिरलं आणि खूप लोकांचं नुकसानसुद्धा झालं. आता ज्याच्या ज्याची घरं उंचावर आहेत त्यांचं ठीक आहे, पण ज्याची खाली अशी जमीन लेवलला घरं आहेत, जसे की पत्र्याचे शेड असतील, काही असतील, तर शेतकऱ्यांच्या घरांमध्ये खूप सारं पाणी शिरलं. आणि तुम्हाला तर माहीतच असते, शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी शिरल्यानंतर शेतकऱ्यांच्या घरामध्ये धान्य तर असतं. शेतकरी म्हटल्यानंतर धान्य असतं, अवजारे असतात आणि शेतकऱ्यांचं जीवन सर्वसामान्य जीवन असतं. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये असं जे जे घरामध्ये होतं ते सगळं भिजलेलं आहे. अक्षरशः त्यांना आता जेवायची पंचायत झालेली आहे. म्हणजे इतकी वाईट बिकट परिस्थिती आलेली आहे. बघा, आमच्या आजूबाजूच्या सगळ्या खेड्यांमध्ये नदीचं पाणी शिरलेलं आहे आणि आजूबाजूच्या घरांमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या नदीचं पाणी शिरलं आणि बऱ्याच जणांना तर आता उद्या काय जेवावं हा प्रश्न पडलेला आहे. एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे. खरं सध्या आजूबाजूच्या आमच्या सगळ्या खेड्यांना पूर परिस्थिती झालेली आहे. म्हणजे जसं काय पूरच आलेला आहे गावाला अशा अवस्था झालेल्या आहेत. आणि खरं सांगू ताईंनो, आमचा जिल्हा जो आहे ना तो दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जायचा, पण कोरोनापासून आमच्या जिल्ह्यामध्ये खरंच देवाची कृपा झाली होती आणि तेव्हापासून आमच्या जिल्ह्यामध्ये भरपूर असा पाऊस पडायचा. तेव्हापासून आमचा जिल्हा जो आहे ना तो दुष्काळग्रस्त वाटत नव्हता. हिरवीगार सगळीकडे शेती वगैरे भरलेली असायची. कोरोनापासून आमच्या भागामध्ये भरपूर असा चांगला पाऊस पडत होता आणि ह्यावेळेस तर कहरच झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये चक्क सगळीकडेच पाऊस पडलेला आहे आणि तसंही आमचा जिल्हा सगळ्याच जिल्ह्यापासून महाराष्ट्रामधला आमचा जिल्हा दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जायचा, पण ह्या वर्षी आमच्या जिल्ह्यामध्ये खूप सारा पाऊस झालेला आहे आणि अक्षरशः बातम्यांनासुद्धा दाखवते आहेत की आमच्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस झालेला आहे ते. तर असं पाऊस तर सगळीकडेच झालेला आहे. आणि इकडे सकाळची वेळ आहे, माझं चालू आहे उंबऱ्याचं पूजन. तर सकाळी सकाळी लवकर उठल्यानंतर आता पाऊस जरी चालू झालेला आहे तरीसुद्धा बघा लवकर उठायची जी सकाळी आपली हे असते ती तोच टायमिंग आहे. सकाळी सर्वात अगोदर उठल्यानंतर मी दरवाजा उघडून जे बघते की बाहेर पाऊस चालू आहे का. रोजची माझी सकाळ अशीच होते, कारण मला असं उत्सुकता असते की आज पाऊस नाही, बरं झालं, चला पटकन कपडे वगैरे धुवून घ्यावे, पटकन हे काम करून घ्यावं, असं चाललेलं आहे सध्या. कारण रोज ज्या ज्या वेळेस उठते ना त्या त्या वेळेस रोजचं पाऊसच चालू असतो. एखाद्या दिवशी अडकलेलं असतं किंवा थोडंसं सुकलेलं असतं. असं वातावरण कधीतरीच पाहायला मिळते. आत्ता जवळजवळ जवळपास बघा 12-13 दिवस झालेला आहे, रोजचा पाऊस येतो नित्यनियमाने. तर आज थोडंसं उघडलेलं दिसलं, म्हटलं चला आज आनंद झाला. आणि पोर्च वगैरे सगळा सकाळी मस्त उठल्यानंतर धुवून घेतला. आजसुद्धा खूप लवकर उठले होते. लवकर उठून पटापट सगळी कामं करून घेतली. आणि आता हल्ली बघा पावसाळा जसं चालू झाले ना तसं माझी कामंसुद्धा खूप लवकर उरकतात. कपडेसुद्धा पटकन लगेच धुवून घेते. आणि काय बघा म्हणा, उन्हाळ्यामध्ये खूप आळस यायचा. आत्ता पाऊस जसं चालू झालेला आहे ना तसं कुठल्याच कामाचा आळस येत नाही, कंटाळा येत नाही. इतकी पटापटा कामं उरकतात. आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा तेच रुटीन होतं, तेच होतं, पण एवढा कामाला उशीर व्हायचा की मला कधी कधी प्रश्न पडायचा की एवढा कामाला उशीर का होतोय. कितीही लवकर उठलं, अक्षरशः पहाटं जरी उठलं ना तरी माझ्या कामाला व्हायचा तो उशीरच व्हायचा. आणि तसंही मला पहिल्यापासून पहाटे उठायची सवय आहे. आत्तासुद्धा बघा रुटीनमध्ये काही चेंज झालेला नाही. जसं पावसाळा आहे, उन्हाळा आहे, तसंच हिवाळ्यामध्ये सुद्धा मी पहाटे 4ला उठायची, तशीच आत्तासुद्धा लवकर उठत असते. आणि जे लवकर उठायची सवय जी आहे ना ते आपल्या पहिल्यापासूनच्या अंगवळणी पडलेली असते, त्यामुळे आपल्याला लवकर उठायचं काहीच वाटत नाही. सकाळी लवकर उठलं की पटापट लवकर कामं उरकली जातात. आणि पहिल्यापासून मला जी सवय आहे ना, आंघोळ करूनच बाकीच्या कामाला सुरुवात करत असते मी. कुठलीही कामं, अगदी रांगोळीसुद्धा काढायची असेल ना तर पहिली आंघोळच करायची आणि त्यानंतरच रांगोळी वगैरे काढायची. तर अशा सगळ्या सवयी आहेत मला. आणि खरं तर तसं म्हणायला गेलं तर बघा बायकांनी, सगळ्याच बायकांनी म्हणजे स्त्रियांनी ना पहाटं उठावं. पहाटं उठल्यानंतर दिवस खूप चांगला जातो, फ्रेश जातो. आणि कधीही स्त्रियांनी आंघोळ करूनच स्वयंपाक करावा, आपल्यासाठी खूप चांगलं असतं.
आता बरेचसे जण म्हणतात आंघोळ करूनच स्वयंपाक आम्हाला होत नाही, कारण आमचे मिस्टर लवकर जातात. आता तुम्हाला सांगते, माझे मिस्टर तर किती वाजता जातात ते सांगते तुम्हाला, 6:30ला जातात कधी कधी. पण तरीही मी कुठल्याही प्रकारचं किचनमध्ये जाऊन काहीही बनवत नाही. सकाळी जरी त्यांना लवकर जायचं असेल तर पटकन आंघोळ करणे आणि त्यांना जे जे हवं आहे ते करून देणे. तर कसं आहे बघा, किचनमध्ये कधीही स्त्रियांनी आंघोळ न करायच्या अगोदर किचनमध्ये कधीही जाऊ नये किंवा हे करू नये. आता मी काय करते बघा, सकाळी कधीही किचनमध्ये जात नाही किंवा गेले तर म्हणजे बाकीचं स्वयंपाक वगैरे काही करत नाही, पाणी ठेवायला गेले तरच. आणि पटकन आंघोळ करून घेते आणि त्यानंतर किचन झाडून काढते आणि पुसून घेत असते. आता पाण्याची सोय आमच्याकडे किचनशिवाय नाही आहे म्हणून, नाहीतर गिझर वगैरे असेल तर काही किचनमध्ये जायचा प्रश्नच येत नाही, आंघोळ वगैरे पटकन करून बाहेर निघतं माणूस. आता आम्ही पहिलं चुलीवर पाणी तापवायचं, पण आता पावसाळा आहे त्यामुळे पॉसिबल नाही. आणि उन्हाळ्यामध्ये तर आम्ही गार पाण्यानंच आंघोळ करत होतो, त्यामुळे किचनमध्ये काही जायचा प्रश्नच येत नाही. पण शक्यतो कधीही स्त्रियांनी किचनमध्ये म्हणजे कसं होतं बघा, स्वयंपाक करायच्या अगोदर कधीही आंघोळ करूनच स्वयंपाक करावा. आणि त्याचं कारणसुद्धा सांगते ताईंनो, आंघोळ करून कुठलीही गोष्ट केलेली खूप प्रसन्न ह्याने असते. तर बघा, आपण रात्रभर झोपतो, मग आपल्याला आळस आलेला असतो, कंटाळा आलेला असतो आणि तसंच मग फ्रेश थोडंसं होतं. म्हणजे तोंड धुणार किंवा ब्रश करून तोंड वगैरे धुवून स्वयंपाकाला लागणं हे कितपत योग्य आहे, कारण आपलं शरीर पूर्ण आळसवलेलं असतं, आपला मूड प्रसन्न नसतो, आपण कसं तरी झोपेतनं उठतो आणि करायचं म्हणून पटकन डबा करून देतो मिस्टरांचा, असं होतं. मग त्या अन्नामध्ये सुद्धा प्रसन्नता उतरत नाही किंवा पॉझिटिव्हिटी उतरत नाही. जो आपला आळस कंटाळा आपण कंटाळावाणी जे केलेलं असतं ना ते जेवणामध्ये उतरतं आणि खाणाऱ्यालासुद्धा त्याचे परिणाम भोगावे लागतात. आणि जर तो स्वयंपाक बघा, आपण आंघोळ करून फ्रेश झालेलो असतो, पॉझिटिव्ह झालेलो असतो आपलं, ज्यावेळेस आपण थंड पाण्याने किंवा गरम पाण्याने आंघोळ करू आणि आंघोळ करून ज्यावेळेस आपण घरात येतो ना, त्यावेळेस आपण स्वतः स्वतःला निरीक्षण करून पाहायचं की आपण किती फ्रेश दिसतो, किती पॉझिटिव्ह दिसतो. आणि त्यानंतर बघा, आपण फ्रेश मनाने, फ्रेश मूडने, पॉझिटिव्ह ह्याने स्वयंपाक केल्यानंतर खाणाऱ्यालासुद्धा त्याचे सगळे चांगलेच इफेक्ट होतात. त्यामुळे बघा, कधीही असं सांगितलेलं आहे की स्त्रियांनी कधीही स्वयंपाक करायचा असेल तर आंघोळ करूनच करावा. आता बघा, शहरामध्ये 70% ते 80% महिला अशा आहेत की त्या आंघोळीच्या अगोदरच डबा वगैरे मिस्टरांचा करतात, कारण उठायचं कोणी, कंटाळा करायचा, उठायचं 8ला आणि मिस्टरांना जायचं असतं 9ला, मग काय करणार, पटकन उठायचं, येडावाकडा स्वयंपाक करायचा, डबा भरायचा, त्यांना डबा द्यायचा आणि दिवसभर चालायचं, ते आपलं रुटीन चालायचं, असं झालेलं असतं बऱ्याचशा महिलांना. आता मी पुण्यामध्ये राहायचे ना, तर माझ्या आजूबाजूलासुद्धा खूप साऱ्या स्त्रिया अशा होत्या की उठायचं, पहिलं ब्रश वगैरे करायचा, चहा वगैरे घ्यायचा, त्यानंतर स्वयंपाक करायचा, त्यानंतर आंघोळ करायची, अशा काही गोष्टी असतात. पण तसं नसतं. जर आपण स्वयंपाक तशा पारुशा अंगाने केला तर खाणाऱ्यालासुद्धा निगेटिव्हिटी येते आणि त्या व्यक्तीचंसुद्धा बघा, जरी तो व्यक्ती फ्रेश मूडने कामावर गेलेला असेल तर ते अन्न खाऊनसुद्धा त्यांच्यामध्ये निगेटिव्हिटीच निर्माण होत असते. म्हणून कधीही मिस्टरांना वाटं लावायचं असेल तर कधीही आंघोळ करूनच, प्रत्येक स्त्रियाने लक्षात घ्या, आपल्या नवऱ्याला आपल्याला कामावरती लावायचं आहे. सगळ्यात अगोदर आपण उठायचं, पटकन आंघोळ वगैरे करायची, मग किचनमध्ये यायचं. बाकीचं कुठलंही काम नाही झालं तरी चालेल, एक वेळेस देवपूजा तुमची बाजूला राहू द्या, सडा रांगोळी बाजूला राहू द्या, पण पहिला स्वयंपाक करून द्यायचा. पटकन चहा ठेवायचा, चहा प्यायचा, चहा पिल्यानंतर आणखीन आपण फ्रेश राहतो, त्यानंतरच मग स्वयंपाकाला लागायचं. माझं तर तसंच असतं. जर मिस्टरांना लवकर जायचं असेल तर पटकन आपलं लवकर त्या दिवशी लवकर उठायचं. आणि तसंही मला रोजचे लवकर उठायची सवय आहे. तर मी काय करत असते, मिस्टरांना पटकन जायचं असेल लवकर सकाळी तर पटकन आंघोळ वगैरे करायची, झाडलोट करायची, आंघोळ करायची, दारामध्ये सडा वगैरे मारायचा, रांगोळी आणि बाकीचं नंतर करायचं. पहिला डब्बाच करून घ्यायचा. डब्बा करून झाल्यानंतर मग बाकीची राहिलेली कामं एखाद्या दिवशी आगमागं होतील, पण त्याच पद्धतीने माझं काम चालू असतं. जसं सगळा स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा, त्यांना डबा पाठवायचा आणि त्यानंतर मग आपण केलं तरी चालतं. कसं दिवस आपलाच असतो, पण सकाळी आंघोळ महत्त्वाची असते. सकाळी बघा, आपण दिवस उगवण्याच्या आधी कधीही स्त्रियांनी आंघोळ करावी. दिवस उगवल्यानंतर कधीही आंघोळ करू नये. सूर्योदय होण्याच्या अगोदर आपल्याला मस्तपैकी आंघोळ करून बाहेर यायचं असतं आणि त्यानंतर सूर्याचं दर्शन घ्यायचं असतं. म्हणून बघा, स्त्रियांनी सूर्य उगवल्यानंतर आंघोळ कधीही करायची नाही, ती आपल्यालासुद्धा रुजू होत नाही बघा ताईंनो. त्यामुळे सकाळी लवकर उठायचं, सूर्योदय होण्या अगोदर झाडलोट झाली पाहिजे आपल्या दारातली, सडा रांगोळी वगैरे ते ठीक आहे, पण झाडलोट झाली पाहिजे, दार वगैरे सगळं स्वच्छ सुचुरबुत, घर वगैरे सगळं स्वच्छ सुचुरबुत झालं पाहिजे. सूर्य उदय व्हायच्या अगोदर आपली घरातली निगेटिव्हिटीसुद्धा सगळी बाहेर गेली पाहिजे आणि त्यानंतर मग पटकन आंघोळ करून घ्यायची आणि त्यानंतर मग सूर्याचं मस्त असं दर्शन घ्यायचं. तर बघा, आता माझं हल्ली काय होतं आहे, मला सकाळी सूर्य म्हणजे सूर्याला जल अर्पण करायला जायचं, म्हणजे माझं तर थोडंसं हे झालेलं आहे पावसामुळे, कदाचित कधी कधी उशिरा उगवतो, कधी कधी हे होतं, त्यामुळे थोडंसं रुटीन कधी कधी पाऊसच असतो, आभाळ असतं. तर आता काय होतं बघा, तरी पण मी ज्यावेळेस आंघोळ करून येते, गॅसची पहिली पूजा करते, सर्वात अगोदर खिडकी उघडून मी सूर्याला नमस्कार करत असते. तर हे जे आहे ते माझ्या रुटीनमध्ये माझं नेहमी फॉलो केलेलं असतं बघा. त्यामुळे कधीही आपल्याला काही गोष्टीमध्ये आपण स्वतः बदल केले ना तर आयुष्य खूप सुंदर होतं. तर माझं सगळं देवपूजा वगैरे झाले, स्वयंपाक वगैरे झाला, डब्बा भरून दिला. त्यानंतर मी हाताने बाथरूममध्ये कपडे धुतली आणि सगळी कपडे जे आहेत ते मशीनला ड्रायरला लावले. आता माझी मशीन ठेवायला जागा इथं मी ठेवत असते बाथरूमच्या समोर, जर मला लावायची असेल तर. नुसती ड्राय करायची होती, त्यामुळे मी दुकानातच होती, तिथं हाय आहे ह्या जागेवरती मशीन ठेवली आणि कपडे ड्रायर करून घेतली, जेणेकरून कपडे लवकर सुकतील. आता हल्ली काय झालेलं आहे, रोजचं दुपारपर्यंत बघा ऊन थोडंफार ऊन राहतं, थोडी हवा सुटते, आणि त्यानंतर भरपूर असा पाऊस पडतो. रोजचं चाललेलं आहे. त्यामुळे बघा माझं आत्ता सध्या हेच रुटीन चालू आहे. सकाळी पटकन उठायचं, सगळं आवराआवरी करायचं, स्वयंपाक पाणी करायचं, देवपूजा करायची, पहिली कपडे धुवून घ्यायची, ड्रायरला लावायची आणि त्यानंतर अशी सुकायला घालत असते. आणि हवेने हडकून जातात. जरी ऊन नाही पडलं तर बरीचशी कपडे आपले सुकतात, त्यामुळे एवढा प्रश्न येत नाही. ड्रायरला लावली की पाणी गळायचं पूर्ण बंद होतं, कपडे सुकतात. पण पूर्ण मशीनला कपडे कधी लावत नाही मी. मला मशीनचे कपडे धुतलेले अजिबात आवडत नाहीत. मला कसं वाटतं, मशीन ही एमर्जन्सीसाठी ठीक आहे, रोजच्या कामासाठी मशीन अजिबात योग्य नाही. रोजचं काम जे आहे ना ते आपलं हातानेच झालं पाहिजे. आपल्या शरीराचा तर व्यायाम आणि हालचाल कधी होणार जर आपण सगळ्याच गोष्टी मशीनद्वारे केल्या तर. त्यामुळे माझं शक्यतो होता होईल तेवढं ठरलेलं असतं हाताने कपडे धुवायचे, जेणेकरून आपल्या सगळ्या शरीराचा किंवा आपल्या सगळ्या सगळ्या शरीराचा व्यायाम होतो. सगळे अवयव जे आहेत ना ते आपले चालू राहतात. त्यामुळे माझं शक्यतो कधीही मी असं मशीनला पूर्ण कपडे लावत नाही. होता होईल तेवढं सगळी कपडे हातानं धुवायची, भांडी पटापटा हाताने घासायची. असे कधी उभा राहून घासायची, कधी बसून बाहेर आणत असते. मी इथं बॅलरपाशीसुद्धा भांडे आणून घासत असते, कधी इथं बकेट ठेवली तिथंसुद्धा घासत असते. असं चाललेलं असतं. आता पाऊस आहे तर मी इथं बॅलरपाशी भांडे घासत आहे, बॅलर ठेवला आहे तिथं. आणि ती कपडे धुवायची मोरी तर पूर्ण जाम झालेली आहे पाण्याने, तुम्हाला सांगते. त्यामुळे कपडे आता मी बाथरूममध्येच धुते. बाहेर ते कपडे धुवायची मोरी जी आहे ना तिथं सगळी खडी जाऊन बसली आहे. म्हणजे जी पाणी जायची जागा होती ना ती पूर्ण पॅक झालेली आहे पावसाने. कारण खडी जी आहे ना वरच्या टेरेसचं पाणी तिथं पडत होतं आणि खडी सगळीकडे पांगली आणि त्यामुळे ती पूर्ण पाणी जायचं बंद झालेलं आहे, पॅक झालेलं आहे. त्यामुळे आता सध्या असंच केलं. आणि आज बघू शकता आमच्याकडं सुंदर असं मस्त वातावरण, झाडं इतकी हिरवीगार टवटवीत झालेली आहेत आणि छान असं थोडं थोडं नॉर्मल ऊन पडले, खूप नाही पण पडलेलं आहे. आणि एवढं जरी पडलं तर समाधान वाटतं. आणि तुम्हाला झाडं दाखवते ताईंनो माझी, खूप छान मस्त अशी हिरवीगार टवटवीत झाडं झालेली आहे आणि झाडांवरती प्रसन्नता आलेली आहे. पिवळे फुलं तर पाहू शकताय तुम्ही किती छान. आज काय ह्या झाडाला फुलं आली नाहीत, पण झाडं मात्र अशी मस्त फ्रेश टवटवीत झालेली आहेत. आता सगळ्या झाडांना हळूहळू मस्त अशी फुलं येतील आणि माझी बाग जी आहे ना ती फुलांनी अशी पूर्ण बहरून जाईल. आता सगळ्या फुलांना झाडांना आहे ना भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. गुलाबाला तर बघा आता एवढे फुलं लागतील ना, अक्षरशः उन्हाळ्यामध्ये असं झालं होतं की झाडं तर होती पण त्याला जास्त फुलं लागत नव्हती, ती टवटवी राहिलेली नव्हती झाडांवरती. आणि आता हिरवीगार अशी फ्रेश दिसायला लागलेत. गवतसुद्धा खूप चांगलं उगवलेलं आहे. हे झाड आहे बघा, ह्याला काळा धोत्रा म्हणतात. हे झाड असलेलं खूप चांगलं असतं आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, त्यामुळे माझ्याकडं पण आलेलं आहे, ते सुद्धा मी जतन करून ठेवलेलं आहे.
नुसता पाऊस पाऊस आणि फक्त पाऊस अशी अवस्था झाली आहे बघा. सगळीकडे असं पाऊस आणि वातावरण सगळं पावसाचं. झोपले होते, अचानक जाग आली, बघते तर बाहेर येऊन खूप मोठा पाऊस चालू आहे आणि आभाळ पण वाजते आणि पावसाची ही जास्त आहे, जास्त मोठा पाऊस चालू आहे. अक्षरशः पुढचं काही दिसत सुद्धा नाही, एवढा मोठा पाऊस चालू आहे बघा. रस्त्याने पाणी बघा कसं वाहतंय. 8 दिवस झाले अजिबात पावसाने कसलं सुद्धा तोंड उघडलेलं नाही आणि ऊन तर अजिबातच नाही. तर असं चालू आहे बघा. आत्ता सध्या वाजलेले दुपारचे 3:30 3:45 वाजलेले आणि असा भयंकर धो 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 असा पाऊस पडतोय. आवाजाने जागी झाली मी, खरं तर झोपले होते मी. कपडे बिपडे सगळं काढून झोपली होती. आज वाळायला टाकलेले कपडे काढले होते. भयंकर पाऊस चालू आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते पाऊस. भर दुपारी रोजचं असं ठरलेलं आहे बघा. 3 वाजले की ह्याचा आभाळ भरून येतं आणि धो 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 असा पाऊस पडतो. सगळीकडं पाणी पाणी झालेलं आहे. खूप कधी कधी भारी पण वाटतं, असं वाटतं की आपल्याकडे एवढा कधी पाऊस पडत नाही, बरं झालं एवढा पाऊस छान पडला. पण कधी कधी बघा रस्त्याने तर नद्यांचं रूप घेतलेलं आहे. रस्त्याने अक्षरशः नद्यांसारखं पाणी वाहतं. हे तर आमच्या दारातलं काहीच नाही. तुम्ही बातम्याला जर बघाल, आमच्या आजूबाजूचा परिसर जो आहे ना तो पूर्ण अख्खा पाण्याने वाहत होता. जसं काही नदीतनं पाणी वाहते असं आजूबाजूच्या परिसरातनं पाणी वाहत होतं आणि बऱ्याचशा जणांच्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. तर असं काल इतका पाऊस पडला ना ताईंनो, खूप म्हणजे खूप पाऊस पडलेला आहे. कालचं पावसाचं वातावरण पण खूप डेंजर होतं, पाऊस पण खूप होता, विजांचा कडकडाट, आभाळ खूप वाजायचं. अक्षरशः एकटी होते ना मी घरामध्ये, तर अक्षरशः भीतीसुद्धा वाटायला लागलेली होती, आभाळ गरजून पडतंय का काय म्हणून. चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.